कोल्हापूर जिल्हा बहुजन शिक्षक पतसंस्थेत सभासदांना भेटवस्तूचे वाटप. कोल्हापूर जिल्हा बहुजन माध्यमिक शिक्षक व सेवक सहकारी पतसंस्थेत सभासदांना दीपावली भेट दहा लिटर सूर्यफूल तेल व बादली या स्वरूपात भेटवस्तू संस्थेचे अध्यक्ष विकास कांबळे, गटनेते रघुनाथ मांढरे यांच्या हस्ते देण्यात आला. यावेळी ज्येष्ठ संचालक नंदकुमार कांबळे, संचालक दिलीप वायदंडे, दत्तात्रय टिपुगडे, अनिल चव्हाण, गणपती शिंदे आदी मान्यवर उपस्थित होते. संस्थेच्या उपाध्यक्षा सुजाता देसाई, समिती सदस्य सुजाता भास्कर, रवींद्र मोरे, रघुनाथ कांबळे, विलास दुर्गांडे, संजय कांबळे, योगेश वराळे, बाबू कांबळे, व्यवस्थापक बाबुराव साळुंखे आदींसह मान्यवर व कर्मचारी यावेळी उपस्थित होते. सुमारे दोन हजारहून अधिक सभासदांना दीपावली भेटचा लाभ संस्थेने दिल्याने सभासद वर्गातून समाधान व्यक्त होत आहे. अशा बातम्या पाहण्यासाठी लोकहिरा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.